नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला याची एक वर्षानंतर जे जे ज्याची नोंद घ्यायची आहे, म्हणजे उशिरानं ज्यांची नोंद घ्यायची आहे, त्यांचं प्रकरण तहसीलदारामार्फत चालणार आहे, त्यांनी त्यांचा जो दाखला आहे ते कसा काढायचा, त्याची जी प्रोसिजर आहे संपूर्ण ती सगळी प्रोसिजर आपण आपल्या तेवीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वीच अपलोड केलेली आहे. यानंतर ज्यावेळेस प्रकरण हे चौकशी जातं जातं स्थानिक चौकशीसाठी पोलिसांकडे, ग्रामसेवक किंवा जन्ममृत्यू निबंधक तसंच तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जातं, त्यावेळेस त्यांनी ते प्रकरणाचा अहवाल किती दिवसामध्ये पाठवा, जे आपण पंधरा दिवसामध्ये म्हणतो, तर ते पंधरा दिवसाच्या आत पाठवावं याबाबतचा सांगणारा व्हिडिओ देखील आपण आपण आपल्या चॅनलवरती नुकताच अपलोड केलेला आहे. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की पोलिसांनी काय होते, बऱ्याच वेळा प्रकरण पोलिसांकडं किंवा तलाट्याकडं गेल्यानंतर त्यांना अद्याप माहीत नाही की या याच्यावरती अहवाल काय द्यायचा किंवा कशा पद्धतीने चौकशी करायची, कारण प्रत्येकासाठी ही नवीन गोष्ट आहे. पण ज्यांना माहीत नाही किंवा काही अर्जदारांचे अर्ज हे पोलीस स्टेशनला जाऊन अडकले आहेत, कारण त्यांना माहीतच नाही की अहवाल कसा द्यायचा, तर याबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की पोलिसांनी किंवा तलाट्यांनी किंवा ग्रामसेवक यांनी कशा पद्धतीने अहवाल द्यायचा याबाबतची आज आपण यामध्ये माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला आता काही माझ्याकडं मी एक प्रकरण दाखल केलं होतं, त्यामध्ये लेटर गेलेलं होतं. या लेटरमध्ये सुद्धा मी जी मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता की किती दिवसामध्ये अहवाल द्यावा, तर इथं लिहिलेलं आहे अर्जदारांच्या स्थानिक रहिवासी ठिकाणी तलाठी ग्रामसेवक यांच्यामार्फत स्थानिक चौकशी पंचनामा करून वस्तुस्थितीदर्शक अहवाल पंधरा दिवसात इकडील कार्यालयात सादर करण्यात यावा असं म्हणून तहसीलदार यांच्या खाली सही आहे. म्हणजे तहसीलदार ज्यावेळेस या अधिकाऱ्यांना अहवाल मागवत असतात की तुम्ही ह्या व्यक्तीची चौकशी करा, स्थानिक चौकशी करा, त्यावेळेस तो अहवाल पंधरा दिवसामध्ये द्या असं त्यांच्या आदेशामध्ये किंवा जे लेटर पाठवलेलं असतं या तीन तीन लोकांकडं त्या त्याच्यामध्येच उल्लेख करून हे लेटर काढलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला मी पूर्वी जे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ते लक्षात असू दे की पंधरा दिवसाच्या आत त्यांनी अहवाल द्यायला पाहिजे. आता पोलिसांनी ज्यावेळेस अहवाल द्यायचा असतो त्या पोलिसांनी अहवाल देत असताना त्यांनी आता कशा पद्धतीने दिलेलं बघा, मान्य तहसीलदार यांना अहवाल दिलेला आहे. मान्य तहसीलदार यांना अहवाल देत असताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की की आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्या व्यक्तीची चौकशी केली, या व्यक्तीच्या जन्माची नोंद तो अडाणी अशिक्षित असल्यामुळे लावलेली नव्हती आणि तिथल्या स्थानिक जे त्याच्या शेजारचे दो जे दोन पंच आहेत त्या पंचांचे नावं टाकून तर काय लिहिलं आहे. आता सुरुवातीला एक एक आहे ती तहसीलदारांच्या नावाने लेटर काढलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे आहे ते स्थानिक चौकशी अहवाल दिलेला आहे. स्थानिक चौकशी व पडताळणी पंचनामा म्हटलेला आहे. या पंचनाम्यावरती त्यांनी शेजारचे जे लोक आहेत दोन लोकांची नावं घेऊन त्यांच्या सह्या घेऊन वरती पंचनाम्यामध्ये नमूद केलेलं आहे की याला आम्ही ओळखतो, त्या कुटुंबातील लोक व्यक्तींना ओळखतो, आईवडिलांना ओळखतो, त्याचा जन्म इथंच झालेला आहे, अशा पद्धतीचं पंचनाम्यामध्ये पंचांनी त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे. यानंतर एक स्टेटमेंट म्हणजे जबाब असतात, त्यामध्ये जसं ते पंच असतात तसं हे दुसरे घरातील लोकांचं जबाब वगैरे घेतात पोलीस, ज्यामध्ये अर्जदाराचा असतो त्याच्या आईवडिलांचा वगैरे किंवा अजून घरात घरातील जे रक्तसंबंधातील लोक आहेत त्यांचे स्टेटमेंट घेऊन अशा पद्धतीचा अहवाल हे पोलिसांनी तहसीलदार यांना पाठवलेला आहे. आता दुसरा जो अहवाल आहे माझ्याकडं तो आहे तो ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी पाठवलेला हा अहवाल आहे. त्याच्यामध्ये देखील त्यांनी अर्जदाराचं स्टेटमेंट घेतलेलं आहे. स्टेटमेंट घेऊन खाली त्याची सही घेतलेली आहे. तो इथं कुठं कुठं राहतो, त्याच्या जन्मताची नोंद त्यानं का लावली नाही, तसेच त्याला जन्माचा दाखला कशासाठी आवश्यक आहे या गोष्टींचा उल्लेख या जबाबामध्ये आहे. तसंच पंचनामा देखील त्यांनी केलेला आहे. म्हणजे जसं पोलिसांनी पंचनामा केलेला आहे तसाच तलाट्यांनी देखील पंचनामा करून खाली पंचांच्या सह्या घेतलेल्या आहे. आणि यामध्ये असं लिहिलेलं आहे की हा जो अर्जदार आहे यांचा जन्म हा आमच्याच गावात झालेला आहे आणि घेण्याबाबत राहिले सांगण्यात आलेल्या सदरचा दिनांक हा म्हणजे मग तेवढं जे पोलिसांच्या अहवालामध्ये आहे तेच या अहवालामध्ये दिलेलं आहे. फक्त एवढं सांगायचं, ह्या व्यक्तीला आम्ही ओळखतो, ह्याचा जन्म इथंच झालेला आहे, याच्या आईवडिलांना आम्ही ओळखतो, हा स्थानिक रहिवासी आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे यामध्ये स्थानिक रहिवासी असणं. म्हणजे हा जो नवीन कायदा आलेला आहे या कायद्याचा हेतूच असा आहे की बाहेरच्या लोकांनी कुणी इथं जन्मदाखला घेऊ नये म्हणून हे स्थानिक व्यक्ती आहे, लोकलचा माणूस आहे, हे ह्या अहवालामधून येणं गरजेचं आहे. तसेच जे ग्रामसेवक आहेत म्हणजे निबंधक आहेत त्यांनी देखील तसाच पद्धतीचा अहवाल द्यायचा आहे की बुवा असा असा हा व्यक्ती आमच्या गावातला असून त्याच्या जन्माची नोंद अशी अशी नाही, अशा पद्धतीने अहवाल द्यायचा आहे. आता हा जो अहवाल आहे हा त्यांनी पंधरा दिवसाच्या आत देणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस तहसीलदार त्यांना ते लेटर काढत असतात त्या पद्धतीमध्ये त्यामध्ये उल्लेख करत असतात की तुम्ही पंधरा दिवसाच्या आत हा अहवाल या कार्यालयाकडे पाठवायचा आहे. आता जर नाही पाठवला तर काय मी सांगितलेलं आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की काय करायचं म्हणून. तर आता तुम्हाला या अहवालांबाबत जर तुमच्या मनामध्ये काही शंका आहे, आता याचा जो स्क्रीनशॉट आहे ना मी तुम्हाला शेअर करू शकत नाही, कारण हे याच्यामध्ये त्याच्या पक्षकाराची प्रायव्हसी आहे, त्या व्यक्तीचं नाव आपण डिस्क्लोज करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला तर मी याचा स्क्रीनशॉट हे जे मजकूर वाचून दाखवण्यापेक्षा तुम्हाला मी डायरेक्ट स्क्रीनशॉट शेअर केला असता, परंतु प्रायव्हसीमुळे त्याच्या व्यक्तीच्या त्यामुळे आपण तो स्क्रीनशॉट आपण आपल्या चॅनलवरती देत नाही. तर प्रत्येक वेळी आपण कुठलीही गोष्ट सांगत असताना आपण त्याचा स्क्रीनशॉट शेअर करत असतो. तर तुम्हाला देखील याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही तुमच्या कमेंट बॉक्स आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची शंका विचारा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.